सांगू भेटलो तर लगेच उतरव.
ते पळत नाही ना. हा
हवे एक चिंगुला.
किरण कुर्ली आहे.
इकडे इकडे एक तीन चार भेटले.
3-4 पकडला ना म्हणताय.
2
2 3
3 4 5.
5 मासे एकदाच पकडला ना. पकडला पकडला. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी प्रमोद गोरले एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मंडळी, आज आम्ही रात्रीचे मासे पकडायला जाणार आहोत वाळामध्ये. तर आता बघूया कोण कोण आहेत माझ्याबरोबर आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला जाऊया आता कोण कोण आहेत बघूया. आपण आता रात्रीचे मासे पकडायला जाणार आहोत. हा संदीप आहे माझ्याबरोबर आणि हा इकडं किरण बुवा आहे. हा बघा. तर आता पागऱ्यान पकडणार ना रे, पागऱ्यान पकडणार आहोत.
हो पागरे.
आणि आता आम्ही जातोय बघा, इकडनं जायला सुद्धा जागा नाही. हे भात आहे, भात पावसामुळं पडलेलं आहे असं इकडनं. तर आता ह्याच्यातून आम्हाला असं बांधावरून जायचं आहे. तर आता जाऊया. हो बघा, किरण पुढं चालताय. <laughs> चौकात बांधावर ना.
आमचंच भात आहे हे.
हा ते किरणाचाच भात आहे.
आमचंच भात आहे.
तर किरण चालताय पुढं.
तिथे आम्ही खेळतो, क्रिकेट खेळतो.
हा क्रिकेट खेळतो आणि नंतर
पार्ट्या पण इथे होतात.
पार्टी पण होता इकडं या मळीत. आता भात आहे, त्यामुळं भात कापल्यानंतर पार्टी होईल आपली एकदा. ती पण रात्रीचीच असते.
संदीप, हे पूर्ण हिरवा आहे हे बघ संदीप.
हो हिरवा.
इकडे हिरवा अजून पिकला नाही. आता कुठनं जाणार रे?
संदीप, आता कुठून जायचं?
इकडनं रान आहे रे.
हे बांधून गेलो.
बांधण जायचं का?
कुठल्या?
तिकडं आपण मोरणा येतो भात होत होता ना.
या बांधण जाऊया. अरे तिकडून रोडने येतो ना.
मग
ती बघ इथं पण मला येऊन गेले डुकरं. हे बघ, हे बघ काय का हे डुकराने वाट लागली.
डुकरा. ही जनावरांनी वाट लावलेली आहे भाताची इकडे. हे बघा.
ही बघ, ही बघ. नाही दिसत.
नाही दिसत नाही.
संदीप, बॅटरी मारून बघ, दिसतं का?
नाही, हे बघा, हे पूर्ण पडलेलं आहे सगळं, वाट लावून टाकला नाही माकडांनी डुकरांनी सगळं असं वाट लावून टाकलेली आहे. आता आपण वाळात जातोय.
मग ना
हा आणि नेहमी ते भात.
हे बघा इथून, हे बघा, हे पागरा आहे. दाखव इकडं पागरा जाळा. हे बघा, याने पकडणार आता मासे.
गेला तिकडे.
हे किरण पकडताय.
पकडला नाही एक, सुरुवात केला नाही. आल्या आल्या संदीप इकडे ये. हा
काय पाहिजे? पण पाणी गाडा त्या दिसून आहे. तरी किरण आहे.
मळी पकडला ना मळी. हे बघ पातक्यात बघ पात. तर आम्ही तिघंजणं चाललो आहोत. संदीपाकडे पण पागरा आहे, पण ते जरा पाऊस पडतोय त्यामुळे छत्री पिशवी पकडायला नाही होत आहे. बॅटरी किरण आणि डोक्यात बॅटरी लावला नाही.
सोडून देऊ ना.
म्हणजे हे बघ इथं मळी आहे बघ.
म्हणजे किरण मोरव मध्ये चांगलं.
तिकडे बघतो काय
जातात पिशवी ठेव इथं.
<laughs>
म्हणजे हे बघ पातकी.
कसा आला रे?
पिशवी कुठं आहे?
हा
पिशवी.
पिशवी.
मासे भेटत नाही.
अरे फाटलेला आहे. मग ह्या घे. हा
काय सांगू? फाटला आहे, हो चांगला आहे.
उरली बघ.
किरण पकडी.
हा हो, इथे खेकडा आहे. तू पकडशील? किरण कुर्ली आहे.
इकडे इकडे एक दोन चार भेटले.
3-4 पकडला ना म्हणताय. आणि हत हे बघा.
बघूया किती भेटतात का.
बघूया.
1 2
2 3
3 4 5.
5 मासे एकदाच पकडला ना. वा शबास. ती बघ तिथे कुर्ली आहे.
काय बघ कशी पकडशील
ही बघ, ती बघ, ती बघ, दिसली? नाही भेटणार.
बघूया.
बघूया, प्रयत्न करताय. पकडला पकडला पकडला.
जिवंत
नाही मार. आत्ता पण टाकला नाही त्या किती पकडला ना बघूया.
बारीक आहेत रे.
बारीकच ना. इकडे पुढं आण.
तुला 2 3 एक गेला बरोबर.
3.
आणि आता खवळे पण झाले आहे.
नदीत पाणी अजून भरपूर असेल ना रे?
हा.
हा नाही,
नाही रे, कसं काय कळत नाही.
जाऊ दे, फसवू दे.
म्हणजे त्या साईडला आले काय रे?
इकडे आलं. पाणी जरा जास्त आलं ना, जास्त जास्त.
कसं त्याला पकडलं.
फसवला पण परत पकडला.
इथे बघ. इथे आहे.
आता आता लावी जायचं.
सुंगटी आहे लागत.
आता चाल मारेल.
मस्त मळी आहे. तुम्ही संदीप किती झाले? 10 एक भेटले,
डायरेक्ट भेटले.
10-12 भेटलेत आणि एक खेकडा आहे.
एकटे दोन आहेत.
मोठा पकडला.
संजयने आम्ही आलो होतो ना.
कुठं कुठं
हो.
मळी आहे? नाही रे.
नाही नाही नाही,
हे मळी नाही हो.
संजयने आम्ही काय
कांडाळे आणलेले होते 2 मे महिन्यात ना. एक वरणा टाकी, एक खालना आणि मध्ये पागऱ्या.
नाही. ती बॅटरी चांगली आहे ह्याच्यापेक्षा. लय बारकत तर नाही राहत रे याच्यामध्ये.
बारीक मासे ते निघून जातात लगेच.
असं काहीतरी व्हायचं.
बॅटरी म्हणजे घेतो का?
पकडलं. वा,
पाणी जरा जास्त झालं असतं.
पाणी भरपूर, इथेच भरपूर मासा भेटतो.
इथंच भेटलं असतं.
पाणी भरपूर आहे ना. आणि हे चाबा पण झालेत रे तिथे. भेटलो कोण आहे? मळी.
दोन, एक शेंगाळी, एक शेंगटी, एक मळे.
दोन. वा, तीन, दोन, एक मळी.
मळे दोन दोन, एक मळे आहे.
तर काय पडला?
काय पकडलं? काटे. म्हणजे काटे लागतात रे.
आता मारे लागेल, काढून टाकीन.
काटे लागतात ना, सावकाश सावकाश काटे लागतील. ह्या मच्छीला काटे असतात. हे बघा लागला, हे बघा काटा कसा लागला. गेलो.
मोठा होता.
पाणी खदूळ झाला होता ना.
आणि खडू आला, दिसत नाही.
हे बघा पाणी थोडं गडूळ आहे, त्यामुळं मासे आता दिसत नाहीत.
चाबा नाही झाली.
ॲक्च्युली पाऊस पडतोय बारीक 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 बारीक, तरी पण किरण पकडतोय. पकडला ना. वा वा,
तो बघ. हा बघ.
हे बघ, हे बघ गेला रे.
हो का? दिसेल बघ.
हो, हाय हाय हाय.
तो बघ, तो बघ.
हे बघा पडलो होतो पण पकडलेलो. पाऊस आला रे किरण परत वाटतं.
हो, चलो.
जाऊया. हत काय? हा पकडला ना.
एक, दोन,
खाली पडलं, खालीच पडलं.
चिंगळू पण पण आपल्या इकडे ना बारीक मासे मिळतात आणि नदीमध्ये थोडे मोठे असतात नदीमध्ये. ते आपण आता व्हाळात आणलो. हे बघा चिंगळा पण आहे तिकडं.
ठीक आहे.
हे बघा, हे चिंगळू म्हणजे कोलंबी, आमच्याकडे चिंगळा बोलतात त्याला.
याच्या खाली चिंगूळ आहे ना.
या बघ चिंगूळ आहे बघ किरण, त्या पानाखाली आहे बघ, पानाखाली मोठा आहे बघ.
बघ पाण्याखाली
हे बघ पानाखाली बघ, पानाखाली आहे. हा गेला तिकडे, पाठी गेला रे.
एवढं गायब कसं झालं? या बघ, या बघ.
हा या बघ, फडफडत नाही.
हो, दिसतोच काय बघ म्हणजे.
नाही रे, गेला वाटतं की लपला तिथं. <laughs> बघ काय का बघ, दिसत नव्हता.
हे बघ, या बघ, एक इथे गेला दुसरा होता गेला.
गेला आता, गेला गेला असेल पुढे, जाऊ दे. बॅटरीवर घेत आहे इथे.
मध्ये पकडूच सांगू भेटलो तो लगेच होतो.
ते पळत नाही ना. हा
अबे एक चिंगूळ
कुठं?
हे बघ, हे बघ, पळताय बघ, पळताय बघ.
दिसत नाही ना, नाही.
पकडला ना, वा शबास.
मंडळी बघा एवढे मिळाले आहेत. आपण घरी जाऊन बघूया आता किती आहेत ते. तरी 15-20, 20-25 तरी असतील ना रे?
होय होय होय.
हां हा किरण, हा संदीप. मंडळी हे बघा एवढे आपल्याला आता मासे मिळाले आहेत. हे त्याच्यामध्ये एक खेकडा पण आहे, चिंगळा आहेत आणि शेंगटे आहेत, मळी असे मासे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. मंडळी व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगू शकता. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच.